एवढ्या सगळ्यांना थोड्या थोड्या द्यायच्या म्हणून घेतलेल्या आहेत kaju. जायचं माहेर ते माहेर, शेवटी किती दिवस राहिलो आपण तरी आपल्या घराला जायलाच पाहिजे. त्याच्यामुळे म्हटलं आता जाऊयाच. आणि नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? I hope so सगळे छान असाल. आम्हीही मस्त आहोत. आणि आज आम्ही जाणार आहे कोल्हापूरला. सकाळ सकाळची वेळ आहे, उठलेलो आहोत, थोडंसं आवरलं आहे, जास्त काय आवरलेलं नाही आहे. आणि भाकरी बिकरी आमच्या कविताने केले आणि संदीप आमचा काहीतरी करायला तिथं. काय केलेस भैया? आग लावलेस? फणस चल. फणस घेऊन येतो पिकलेला. लय मोठा कसा रे नेणार संदीप? हा रांगोळी. हे कच्चे फणस आहेत, आम्ही पिकलेला फणस आणायला चाललोय खाली, तिकडं खाली. आणि येणार? हां ह्या बाजूला एक की बघा आमची पिल्ल पिल्ल पिल्ल, माझा भाचा आणि माझी अनु. अनु तर सगळ्यांना माहितीच आहे, पण आता जाऊ वाटत नाही, खूप दिवस झाले तरी पण 8 दिवस राहिले मी. आजचा दिवस 8वा दिवस आहे. खूप दिवस राहिले, असे राहत नाही, पोरं नाहीत म्हणून चालले. पोरं असते तर काय जमलं नसतं एवढे दिवस राहायचं. आणि पोरं बघा माझ्या मागे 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 आहे. आणि आता काय काय आईनं बांधाप केले ते दाखवते तुम्हाला. बटाटे पण आमच्या मामांच्यानी दिले ते ठेवलेत. आणि भाजी घेतली थोडीफार, kaju घेतले थोड्या. हे बघा ह्या kaju आहेत, ओल्या kaju. आणि ह्या मिरच्या घेतल्यात मी थोड्या. आणि हे makyache kanis. एवढ्या सगळ्यांना थोड्या थोड्या द्यायच्या म्हणून घेतलेल्या आहेत kaju. आईनं 2 दिवसापासून जमा केलेत आम्ही. शेंडी काढलीस? हां, चला आता त्या घराकडे जाऊया. बटाटे पण सगळं पॅकिंग करायचं आहे, भाजी पण घेतले, नवलकोल वगैरे सगळं घेतले, ते सगळं पॅक करायचं. बरं.
आता आम्ही निवांत राहिलो होतो थोडंसं. बघू आता मे महिन्यात डॉलू आमची आल्यानंतर येणार आहे आणि तेव्हा आम्ही तुम्हाला हे आमचं जे कौलारू घर आहे त्या घराची हाऊस टूर देऊ. आता सध्या लय काम आहे, बिझी आहे आणि थोडा वेळ पण नाही आहे. त्यामुळे मग आणि आणि काय सांगायचं, माहेर ते माहेर शेवटी. किती दिवस राहिलो आपण तरी आपल्या घराला जायलाच पाहिजे. त्याच्यामुळे म्हटलं आता जाऊयाच. आणि अचानक असं रिझर्वेशन केलं, कारण की मग रिझर्वेशन असलं ना मग असं वाटतं की हाय नाही रिझर्वेशन, मग राहूया थोडं असं होतं. त्यांनी राहाच बोललेले, काल फोन आलेला, बोलले की माहेरात राहून म्हणून भरलं की नाही. <laughs> म्हटलं भरले, आता येते. आता जायचं, आता भाकरी खायचं, भाकरी वगैरे सगळी केलेली आहेत. आता न्याहारी करायची, इकडे भाकरीचीच न्याहारी असते. आम्ही चहा घेतला, अनुश्रीने दूध घेतला, तू घेतला छोट्या? दूध नाही, आज छोट्याची आमच्या तब्येत बरी नाही.
नाही.
काय म्हटलेस काय रे? हां, जाऊया.
काय मदत करणे.
हां, बंद कर छोट्या. झाडाच्या वरतीपर्यंत फणस आहे. बघा त्या कोपऱ्यापर्यंत फणस गेलं. हे आमच्या दारातलं झाड आहे. आणि अनु बसली बैलगाडीत. आंघोळ कर की, काय वेळ झाला आहे. आम्ही चाललोय फणस आणायला, खाली पिकलेला लय मोठा असेल कर संदीप ना. तो आहे makka. इकडं पण एक फणस आहे, भरपूर सारा मक्काच makka, मक्काच makka लावलाय. ह्या मक्क्यामध्ये कणसं असतील बरे संदीप, हे झाले तसे. हां आहे नाही का? हे बघ कशाच रीती काय करणार, नको वज उगीच नाही. नाही इकडं पण मक्काच आहे, मक्काच makka. आणि आलेलो आहोत आम्ही इकडं आमच्या अजून शेतातल्या एका फणसाच्या झाडाला. काल जो आम्ही फणस कापलेला ना तो ह्याच झाडाचा. ह्या फणसाला वरती फणस लागले आणि लई गोड फणस आहे. संपल्या त्या फणसाचे, लई फणस खाल्ले सगळ्यांनी ना छोट्या, लई खाल्ल्याशी ना फणस.
हा. हम्म.
केवढेच ह्याचेच सगळे ते खाल्ला ते नव्हे पिकलेले.
व हो.
अरे आणूनचे फणस नाहीत, आणूनचे फणस नाहीत.
अनुंची नारळाची झाड आहेत ना गानो?
होय.
होय.
आणि मम्मीच्या झाडाचा, नारळाच्या झाडाचा दिष्ट गेली.
होय, दिष्ट गेली, दिष्ट लागली म्हणून लागेनात नारळ. <laughs> लई नारळ आहे तुमचे भरपूर शेताकडे बी तुमच्या ना, शेताकडे बी झाड आहे नी झाडावर. ते कसं परवा कशी काढल्याशी. हळू रे बाबा, डुबडुब वाजवून बघ. चढणे ही बी एक कलाच आहे. <laughs> एवढं सुपर आहे ते. मी एकदा आंब्याच्या झाडाला चढलो रे, खाली उतरूच गावेना मला. हो, कलंबे आत्ता रे, पूर्वी लहान असताना चढे केवढं बी उतरे, आणि आता कोक एकदा चढलो आणि तुला छान उतरूच गावेना, रडोच गेलं.
Side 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 side.
हा फणस पिकलाय. छोट्या अनुच प्रोटेक्ट करूलाय. डूब त्याच्या डूब करून पडला बाबा. लय वज होणार आहे. नाक उचल तुझं नाक. अगं बाई, उचललं ना छोट्यान.
बाहेर पहिला घेतो.
घे घे, ठेव तिथे. मुंबई म्हणलं उला तिथे कापून.
रोज जेवणार वाटते तुला.
ते चल नी भाचा वजनूस छोट्या. चप्पल अडकली हाय.
आज जाणार आहे आणि आम्ही फणस काढलेला आहे.
होय होय, पिकली पेरू आहेत का रे? वर चढू गावी ना मला. हे बघा. हे.
जाणार आहे आणि आम्ही फणस काढले.
शेवग्याच्या शेंगा काढले ते. लय जाऊ ना. हात तर शेंगा ग मोठ्या तर झाल्यात का उगीच? हे बघ इकडे आहे ह्या दांड्यास. अहो, हे बघ इकडे एक शेंग आहे बघ. होती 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 ते शेंग आहे बघ. आणल्या बाईने शेंगा, शेंगा काढून.
ठीक आहे की.
टाटा. जा म्हणा हो. ह्या बॅगा, एक बॅग, एक बॅग, एक. जागे जातो. जातो गे, जाऊन येतो गे.
तर मंडळी, सकाळी डायरेक्ट आमचं घर ते एकदा मी बेळगाव बस स्टँड तुम्हाला दाखवले. भाऊ माझा सोडायला आलेला संदीप, कारण की माझ्या मोबाईलमध्ये रिचार्ज पण नव्हता, म्हणजे चार्जिंग नव्हतं, <laughs> रिचार्ज नाही, चार्जिंग नव्हतं. आणि काय माहिती सकाळी एवढी एनर्जी पण नव्हती. माझी तब्येत बरी नाही आहे, जरी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असले तरी तब्येत अजिबात चांगली नाही आहे. घरात मी सांगितलं नाही अजून तरी पण. आता अंबरनाथला गेल्यानंतर चेकिंग करून घेणार आहे. थोडंफार शुगर हे ते सगळं टेस्ट करायला सांगितलं आहे त्याच्यामुळं. आणि अजिबात माझ्या ताकद नव्हती, विकनेस होता. आणि जाताना पण मला बसमध्ये थोडी चक्कर आल्यासारखी झाली, पण मी अजिबात सांगितलं नाही कुणाला, कारण की मग सगळे राहा राहा बोलतात आणि मग राहून जमणार नव्हतं. कारण की साहेब पण बिचारे एकटे आहेत तिकडं, किती दिवस काढणार आहेत ते एकटेच. मग डबा वगैरे याचा सगळा थोडाफार प्रॉब्लेम होतो. बाहेरचं माणूस किती दिवस खाणार आहे. आणि मी पोचलेले आहे कोल्हापुरामध्ये.
तर मी पोचलेले आहे कोल्हापुरात आणि कोल्हापुरात सामान घेऊन येईपर्यंत माझे खूप हाल हाल झाले. <laughs> तर मी कापते kaju, सोमला थोडी भाजी करते ओल्या काजूची. आणि काय झालं, कोल्हापूर स्टँडला आले ना तर तिथं आतमध्ये रिक्षा अलाउड नाही. एक दोन पोरं भेटली मला, ती बोलली तुम्ही एकट्याच आहे काय? म्हटलं त्याने रिक्षा मला आणून दिली आणि लय बरं झालं, कोल्हापूरची माणसं लई चांगली मदत करते मला. आता या kaju कापणार आहे मी. आधी तेल लावून घेतलं आहे हाताला, हाताला तेल लावून घ्यायचं आणि मगच कापायचं. उद्या जाणार आहे मी अंबरनाथला. आणि इथं आणि खुरपं आहे म्हणून बरं झालं कापायला. असं खुरपं असेल, विळी असेल तर बरं पडतंय, चाकून कापायला जरा अवघड जाते. असं कापायचं, नंतर याचे गर काढून की नाही हे असं काढायचं, याला आणि सोलायचं आणि मग गरम पाण्यात घालायचं. गर गर असा असतोय, हा असं सोलून काढायचा आणि गरम पाण्यात घालायचा, म्हणजे त्याचा सगळा चीक असतो ना वरती, तो निघतोय आणि मग त्याची भाजी चांगली होते. तर मंडळी, अशा प्रकारे हा व्हिडिओ मी आता इथंच एंड करणार आहे. माझ्यामध्ये एनर्जी बिलकुल नाही आहे <laughs> कॅमेरा बिमेरा घेऊन किंवा असं शूटिंग करण्याची. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय सगळ्यांना.